महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले आणि पालकमंत्री व्हावेत याच्यासाठी सुद्धा मी परत अजितदादानी एकदा पालकमंत्री पद जर घेतलं तर बीड जिल्हा दोरिती त्या पद्धतीनं आज आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी पहिली त्यांच्या कार्यकाळातली नियोजन समितीची बैठक मध्ये घेतली त्या बैठकीमध्ये बऱ्याच विषयावर चर्चा झाली आणि शिस्तीत बैठक पहिल्यांदा झाली कारण मी बऱ्याच दिवसापासून मला वाटतं विमलताई ज्यावेळेस या मंत्री होत्या पालकमंत्री होत्या त्यावेळेस त्याच्या अगोदर पण मी बऱ्याच वेळेस नियोजन समिती बघितलेली त्या नियोजन समिती बघितलेली म्हणजे मी पण तिचा सदस्य असायचो जी मेंबर असायचो त्याच्यामध्ये दोन हजार दोन पासून आजपर्यंतच्या काळात बावीस वर्षानंतर पहिल्यांदा बीड जिल्ह्यामध्ये नियमाप्रमाणे बैठक कशी चालवायची ही बऱ्यापैकी झालं तरी त्यांच्या मनासारखी झाली नाही असं त्यांना वाटतं तर ठीक आहे तर बैठकीमध्ये जे विषय झाले अनुपालन झालं अनुपाला नंतर मागच्या आराखडा झाला त्यांनी अगोदर सर्व बैठकीमध्ये आढावा घेतला असं सांगितलं शॉर्टमध्ये की त्यांनी सगळ्या आढावा घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ज्या प्रमा दिल्यात किंवा ज्या प्रशासकीय मान्यता द्यायच्या त्या टप्प्या टप्प्याना द्यावा लागतात बघा निधी जेवढा उपलब्ध आहे त्याच्या दीडपटीनं प्रशासकीय मान्यता द्यायची असतात पण यांनी घाईघाईमध्ये लोकप्रतिनिधींनी लोकप्रतिनिधीने ज्यांनी सुचवले ते काम सोडता जी तत्कालीन पालकमंत्र्यांचे पी ए असतील बनविणारे कुणी माणसं असतील घेणारे कुणी असतील त्या सर्व लोकांनीच त्या प्रमा घेतल्या आणि प्रमात शंभर टक्के नियत्व जेवढा आहे जेवढं नियत्व त्या नियत्वाच्या शंभर टक्के प्रमाण म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये असाच पाहिणार आणि बरंच बोललं गेलं की बाबा तुम्ही अधिकार दिले अधिकार दिले बीड जिल्ह्यातल्या नियोजन समिती असो कि महाराष्ट्रातली असो मागच्या दोन वर्षामध्ये फक्त पालकमंत्री अध्यक्ष आणि सचिव हे कलेक्टर आहेत त्याच्याशिवाय दुसरा तिसरा माणूस तिथं सदस्य म्हणून कुणी नाहीये आम्ही सर्व निमंत्रित सदस्य आहोत त्याच्यामुळे आम्ही अधिकार दिला कोणी काही विषय जरी असलं रेकॉर्डवर पालकमंत्र्यांना अधिकार दिला पालकमंत्री पण पालक पालकमंत्री आणि तत्कालीन कलेक्टर तत्कालीन अध्यक्ष जे आहेत ते पालकमंत्री दोघच सदस्य आणि अध्यक्ष दोनच येत असल्यामुळे त्यांना ऑटोमॅटिकली अल्टीमेटली त्यांनाच अधिकार आहे त्याच्यामुळे तो अधिकार कोणी दिलेल्याचा विषय नाहीये पण या विषयामध्ये बरीच चर्चा होताना त्यांनी मागचं सांगितलं गेलं की या ज्या प्रमा झाल्या प्रशासकीय मान्यता झाल्या बीड जिल्ह्यामध्ये त्या प्रशासकीय मान्यता चुकीच्या पद्धतीनं या वर्षी सुद्धा दिल्या गेल्या मागचं तर जाऊ द्या एकतर सीओनी कुठल्याही आराखड्यात मंजूर नसणाऱ्या कामाला मान्यता दिल्या ले। तत्कालीन त्या मॅडम सीओ होत्या आणि त्यावेळेस मी त्यांना माहिती मागितली त्यावेळेस फार सगळं दोन तीन महिने गेल्याच्या नंतर आम्हाला आता माहिती दिली मी खासदार म्हणून माहिती मागितली तरी मला दिली नव्हती कुठल्या प्रमा दिल्या याची आणि आता मध्ये असं ठरलं गेलं की या चुकीच्या पद्धतीच्या प्रमाणात दिल्या जेवढा निधी पंचेचाळीस टक्के आला होता तेवढ्याच प्रमा दिल्या पाहिजे कमवत त्याच्या दीडपट आणि ज्यावेळेस पूर्ण निधी येईल पंचावन्न टक्के आणखी निधी येणं बाकी आता पंचावन्न टक्के निधी तर जिथे प्रमा दिल्या त्यालाच खर्च करावा लागेल अशी पद्धत आता रिया प्रोफेशन मँडेटरी आहे महिला बालकल्याणला काय मँडेटरी पैसा खर्चावा लागतो समाज कल्याणला मँड्रेटरी पैसा काढतो रोड सुरक्षा समिती किंवा रोड सुरक्षेचा जे काय त्याला तीन टक्के मॅन्डेटरी पैसा आहे हा पैसा खर्चण मँडेटरी आहे तरी सुद्धा त्याचे नियम तोडले गेले आणि हे सुद्धा आम्ही त्याच्यात निदर्शना सांगून दिलं आणि याच्यानंतरच बऱ्याच काही घटना घडत असताना मी स्वतः माझ्या संबंधित जी खासदार म्हणून जी माझ्या विषयी येतो रेल्वेचा ते मी सोलापूर जळगाव म्हणजे लातूर जालना मार्गे ही नवीन रेल्वे होण्यासाठीचा ठराव डीपीडीसीचा मंजूर करायला सांगितला आणि त्याला सर्व सभागृहा मान्यता दिली पण त्याच्या त्याच्यानंतरचा पुढचा विषय आणखी एक माझा होता एअरपोर्टचा मी ज्यावेळेस एअरपोर्टची मागणी सभागृहात केली त्या दिवशी सगळे मला हसले पण मी या चार वर्षात चा बीडला एअरपोर्ट करणारच आणि आदरणीय दादानी सुद्धा सांगितलेलं की मी त्याला तुम्हाला पैसे देतो तुम्ही इथून प्रस्ताव तयार कर करा आणि मुरलींना मोहळ सुद्धा माझे मित्र आहेत भाजप पक्ष वगैरे तो विषय नाही एकदा पदावर बसला तर तो सर्व जनतेचा पदाधिकारी असतो जो अधिकारी आम्ही मी सुद्धा खासदार सर्व जनतेचा आहे त्याच्यामुळे ते ते सुद्धा करतो पॉझिटिव्ह तेच तेच अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये येतात हा विषय हा विषय हा विषय सुद्धा मी मीटिंगला मांडलेला आता प्रोसिडिंग लिहिणारा काय लिहितो माहित नाही कारण प्रोसिडिंग लिहिणारा मी सांगितलं की अशा अधिकाऱ्यांना चार्ज दिलेला आहे की जे आहेत त्याच्यावर कॅपेबल नाहीत जे कॅपेबल असणारे अधिकारी बाजूला ठेवले आणि अधिकाऱ्याला चार्ज दिला ते लवकर बदला शिवसेना सांगितलं परत तेच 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 अधिकारी पीठ येतात एखाद्या पोलीस स्टेशनला नाही म्हणलं पोलीस स्टेशनला सुद्धा जिथे पी आय ची पोस्ट आहे तिथं पी एस आयला चार्ज आहे असे बरेच गोष्टी सांगितल्या त्याच्यानंतर ते बदलायला सांगितलेलं आहे पालकमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाच्या नंतर आता ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत मला वाटतं अधिकारी आहे अधिकारी सुद्धा सातत्याला जिल्हाधिकारी देणार आहेत फैरओवराची सीडी वगैरे किंवा पेंड्या गा डीपीडीसीच्या मिटिंगमध्ये तसा विषय झाला नाही पण इथं जर कुणी डीपीडीसीच्या मिटिंगमध्ये कुणाला एकाला कॉर्डर करून कुणी बोललं तर आम्ही बघत बसणार नाही